1 जुलै 1998 साली महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर गजानन जोशी यांच्या कार्यकाळात धुळे जिल्ह्याचे विभाजन करून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती. सातपुड्याच्या डोंगरदऱ्यात आणि जंगलाच्या सानिध्यात राहणारा आदिवासी समाज आणि 18 पगड जातींचे व नाना धर्मांचे लोक अशी सरमिसळ वस्ती येथे दिसून येते. जिल्ह्यात प्रामुख्याने आदिवासी समाज मोठ्या संख्येने असल्याने नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. यामुळे आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी लोकसभा व विधानसभा मतदारसंघ येथे राखीव ठेवण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात एक लोकसभा मतदारसंघ आहे, तर शहादा, अक्कलकुवा, नंदुरबार व नवापूर असे चार एकूण विधानसभा मतदारसंघ आहेत. जिल्ह्यात एकूण सहा तालुके आहेत: नंदुरबार, नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा आणि धडगाव. धडगाव या तालुक्यालाच अक्राणी महल नावाने देखील ओळखले जाते. जिल्ह्यातील प्रमुख तापी नदीचा उगम मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगावरील मुलताई येथे होतो. येथील तापी नदीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, तर महाराष्ट्रातील इतर सर्व नद्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात राज्यातून वाहत जाऊन तापी नदी सुरत येथे अरबी समुद्रात जाऊन मिळते. नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या 2011नुसार 16,48,295 इतकी आहे. 1942 साली महात्मा गांधींनी ब्रिटिशांविरुद्ध भारत छोडो आंदोलनाला सुरुवात केली होती. त्यावेळी नंदुरबार येथील शिरीष कुमार मेहता यांनी सरकारविरुद्ध आंदोलनात भाग घेऊन पोलिसांच्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्या होत्या. त्याचबरोबर धनसुखलाल, घनश्यामदास, शशीधर केतकर आणि लालदास यांच्याही याच जागेवर मृत्यू झाला आहे. या बालक्रांतिकारकांचं शहीद स्मारक नंदुरबार शहरात मोठ्या दिमाखात इतिहासाची साक्ष देत उभं आहे. धडगाव तालुक्यात येणारे 1325 मीटर उंचीचे अस्तंबा डोंगर आहे, जे महाराष्ट्रातील सातव्या क्रमांकाचे उंच शिखर आहे. सातपुडा पर्वताच्या याच शिखरावर अस्तंबा ऋषीचे विश्रामस्थान आहे. येथे धनत्रयोदशीला अस्तंबा ऋषींची यात्रा भरत असते. शापस्थ अवस्थेत जखमांनी विव्हळणारा अश्वत्थामा आपल्या जखमांसाठी सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात तेल मागतो. आजही शिखरावर जाणाऱ्या यात्रेकरूंना तो भेटतो व वेळप्रसंगी रस्ताहीन झालेल्या यात्रेकरूंना मार्गदर्शन करतो, अशी अस्तंबा ऋषींची दंतकथा आहे. तोरणमाळ महाराष्ट्रातील क्रमांक 2चे थंड हवेचे ठिकाण असून त्याची उंची 1036 मीटर आहे. या निसर्गरम्य ठिकाणी यशवंत तलाव, सीताखाई दरी, दऱ्याखोऱ्या, धबधबे प्रसिद्ध आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तापी नदीच्या काठावर वसलेलं प्रकाशा हे एक तीर्थक्षेत्र आहे. यालाच आपण दक्षिण काशी म्हणत असतो.
शहादा तालुक्यातील सारंगखेडा हे 18व्या शतकापासून दरवर्षी भरणाऱ्या घोड्यांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. शोलेपासून बाजीराव मस्तानीपर्यंतच्या चित्रपटांसाठी घोडे आणि घोडदळ पुरवणारा आणि अवघ्या 15 दिवसात 10 ते 15 कोटींची उलाढाल करणारा खानदेशातील हा घोडे बाजार प्रसिद्ध आहे. सारंगखेड्याला एकमुखी दत्ताचे एक देऊळ आहे. तेथे दत्त जयंतीच्या निमित्ताने ही यात्रा भरत असते. धडगाव तालुक्यातील 750 वर्षांपेक्षा अधिकची परंपरा असलेल्या सातपुड्यातील काठी संस्थानाची मानाची राजवाडी होळी स्थानिकांसह महाराष्ट्रातील अनेकांना आकर्षित करत असते. शहादा तालुक्यात उनपदेव येथे गरम पाण्याचे झरे आहेत. ते पाहण्यासाठी अनेक पर्यटन येथे भेट देत असतात. नंदुरबार जिल्ह्याच्या वायव्येस गुजरात राज्य असून ईशान्येस मध्य प्रदेशाची सीमा आहे, तर दक्षिणेस धुळे जिल्ह्याची सीमा लागून आहे. नंदुरबार येथील मिरची बाजारातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मिरची विक्रीसाठी उपलब्ध केली जात असते. गणपती उत्सव दरम्यान गणपती मूर्तीची विक्री महाराष्ट्रासह मध्य प्रदेश व गुजरात राज्यात केली जात असते. नंदुरबार येथील बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती व जंगल संपत्तीवर आधारित आहे. येथे ज्वारी, गहू, तांदूळ, तूर, शेंगदाणे, मिरची, ऊस, कापूस, आंबा, सीताफळ, केळी, पपई आदी पिके घेतली जात असतात. नंदुरबार जिल्ह्याचे क्षेत्रफळ 5035 चौरस किलोमीटर इतके आहे, तर लोकसंख्येची घनता 260 चौरस किलोमीटर इतकी आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या भौगोलिक क्षेत्रापैकी 47.5% क्षेत्र वनाखाली आहे. नंदुरबार जिल्ह्यात लिंग गुणोत्तर बहुतांशी स्थिर असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी 1000 पुरुषांमागे 975 महिला असल्याचं लिंग गुणोत्तराचं प्रमाण आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वात जास्त साक्षरतेची टक्केवारी मुंबई उपनगर येथे असून ती 90.90% इतकी आहे. तर सर्वात कमी साक्षरतेची टक्केवारी नंदुरबार जिल्ह्याची असून ती 63.04% इतकी आहे. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात बहुसंख्य लोक हे निसर्गाची पूजा करत असतात.